पिल्लू हाय हाय कर पिल्लू, बाय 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 बाय. नुसतं रडायला पाहिजे आम्हाला, नुसतं रडायला पाहिजे. आम्ही रडू रडू आमची हालत खराब करत आहे. आम्ही जेवण पण सोडलेलं आहे बघा, रडणंच चालू आहे. नुसतं रडायला पाहिजे आमच्या स्वानंदीला. कुठून येतं ने? ऊन किती आहे पिल्लू बाहेर, तुला माहित आहे का ऊन किती आहे? किती ऊन आहे रे पिल्ल्या, बघ रे किती ऊन आहे बाहेर, किती ऊन. कोण रडत असते, कोण रडत असते? शहाणे बाळ रडत नसते पिल्लू. हो, शहाणे बाळ रडत नसते. तू शहाणे बाळ आहे ना? शहाण बाळ माझं, शहाण बाळ रडू नाही. चला, सगळ्यांना एक प्रश्न पडलेला आहे की स्वानंदी कधी सहा महिन्याची झाली? तर स्वानंदी पंधरा मेला सहा महिन्याची झाली. आणि तिचे वजन काय आहे? तर ती जेव्हा सहा महिन्याची झाली होती तेव्हा तिचे वजन आठ के जी होते, म्हणजे आठ किलो होतं. आणि आता इतकं ऊन तापत आहे तर उन्हामुळे बाळाचं वजन दोन तीनशे ग्रॅम घटू शकतं असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. आणि तिचं वजन घटलं सुद्धा, कारण पहिला उन्हाळा आहे तिचा आणि बाळांसाठी तो नवजात बाळांसाठी खूप हा म्हणजे थोडासा त्रासदायकच असतो, म्हणून तिचं वजन दोन तीनशे ग्रॅम घटलेलं आहे. हा आहे आमचं पिल्लूचं वजन. आणि अगो बाई, अगो बाई, अगो बाई, गागा येत आहे माझ्या सोनीला, गागा येत आहे. दरवाजा लावायचा पिल्लू, दरवाजा लावायचा. गरम वाफ येत आहे. इतकी ऊन असून सुद्धा आमच्या पिल्लूला बाहेर फिरायला जायचंय. हो ना पिल्लू, बाहेर जायचं आहे ना तुला? हो, आम्हाला बाहेर खूप करमते, आम्हाला घरात करमत नाही. आणि आम्हाला असं मोबाईल घेऊन फिरायला पण खूप करमते, कारण आम्ही मोबाईलमध्ये दिसतो ना असं छान, असं छान दिसतो ना मोबाईलमध्ये. हो, असं आमचं. हो ना पिल्लू? आता आमची पिल्लू जुजू करते, बघा किती छान जुजू आहे. जुजू करते ना माझ्या सोनूला. हो बघा हे काय आहे, तर हे आहे पालक वरण. म्हणजे पालक आणि तुरीची डाळ मिक्स मध्ये शिजवलेली आहे छान अशी, आणि स्मॅश करून घेतलेली आहे. आणि ते पिल्लू छान खाणार आहे, पण पिल्लू नाटक करत आहे. हो ना पिल्लू, हो ना? नुसतं मोबाईल मध्ये बघायला पाहिजे, आपण दोघीच तर आहे. हे बघ, आई आणि स्वानंदी. हो, कोण पिल्लू? आई आणि स्वानंदी.
चला, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you thank you म्हण पिल्लू, thank you. अगं बाई, म्हटलं म्हटलं माझ्या पिल्लूनं thank you thank you. <laughs> Thanks for watching. Thank you so much all of you.
I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की स्वानंदी किती महिन्याची आहे आणि स्वानंदीचं वजन किती आहे ते तुम्हाला कळलं असेल. तर स्वानंदी सहा महिन्याची झालेली आहे. तुम्ही जसं की तिचा अन्नप्राशनचा व्लॉग बघितला असेल, तर आता स्वा स्वानंदी सेमी सॉलिडवरती आलेली आहे आणि ती आता छान पातळ पातळ सगळं काही, म्हणजे जास्त नाही पण थोडंफार खाते. आणि मी तिला आता ही पालक आणि थोडीशी डाळीची पालक वरण जे करतो ना आपण, त्यातूनच थोडंसं वरवरचं पाणी आणि थोडंसं पालक आणि डाळ घेतली आणि बस तेच थोडंफार तिला चारत होती, कारण की पालकमध्ये सुद्धा आयरन वगैरे असते, तर खूप चांगलं असते पालक खाणं. आणि तिच्यासाठी खूप असं हेल्दी हेल्दी करण्याचा प्रयत्न चालू आहे सध्या तरी. पण ती सध्या काहीच म्हणजे जास्त काही नाही खात आहे, फक्त एक दोन चम्मच, तीन चार चम्मच वगैरे खाते. आणि तसंही सहाव्या महिन्यातून सातव्या महिन्यात एंटर झाल्यानंतर बाळ, त्याला फक्त आपल्याला इंट्रोड्यूस करून द्यायचं आहे की हे तुझं खाद्य आहे, सॉलिड फूडवरती आल्यानंतर हे तुझं खाद्य आहे आणि हे तुला पुढे चालून खायचं आहे, म्हणून तिला आपल्याला फक्त इंट्रोड्यूस करून द्यायचं आहे आणि तिला एक दोन चम्मच फक्त चव दाखवायची आहे. म्हणून असं काहीसं तिला एक दोन चम्मच का होईना ते खाल्लं पाहिजे, याच्यासाठी असते.
तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. Thank you so much.